राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्यावरती केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपात आरोपाबद्दल मी त्या महाशयांना एक सवाल करतो की आमच्यावरती केलेले भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा एखादा पुराव्यानिशी खुलासा करावा, आम्ही राजकारण सोडून देऊ. माझ्या आदिवासी बांधवांची माती भडकवून त्यांच्यात गैरसमज पसरवून राजकारणात कधीच यशस्वी हो होऊ शकत नाही. बोर्ले फिल्टर प्लांटवर बसवलेला जनरेटर हा कोणाच्या खिशातील पैशाचा नसून तो गावचा खांडा मैदान बिल्डरच्या घशात घालून बसवलेला जनरेटर आहे, हे सर्व जनतेला ज्ञात आहे. बोर्ले पाण्याच्या टाकी टाकीवरची एकशे एकवीस गुंठे जागा एकशे एकवीस गुंठे जागा त्यापैकी फक्त एकवीस गुंठे जागा ही नेरळ ग्रामपंचायतीसाठी शिल्लक ठेवून उर्वरित एकशे दोन गुंठे जागा ही बिल्डरच्या घशात घातली. अठ्ठावीस दहा दोन हजार पंधरा रोजी ग्रामपंचायतीचा ठराव करून एकशे एकवीस गुंठे जागेवरती पीक पाणी सदरी नेरळ वॉटर सप्लाय असं नेरळ वॉटर सप्लायचं नाव दाखल होतं, पण ग्रामपंचायतीचा एक ठराव करून तो नाव कमी कर केलं. हे पाप, हे नेरळ गावचं पाप कुठे फेडणार? नेरळची जनता अशा पापी लोकांना नेरळची जनता माफ करणार का?
ते विस्तृतमध्ये सांगा तुम्ही काय,
त्याचे हे त्याचे पुरावे आहेत.
विस्तृतमध्ये सांगा ते काय आहे तुमचं. बोलायला लागेल प्रत्येक विषय विस्तृत सांगा तुम्ही. एक एक मिनिटं ओळीत बोलून आम्हाला काय कळणार नाही.
बोर सर्वे नंबर सातचा चौदा अ तिथे नेरळ ग्रामपंचायतीची एकवी एकशे एकवीस गुंठे जागा होती. त्या जागेपैकी फक्त एकवीस गुंठे जागा ही शिल्लक ठेवून उर्वरित जागा ही बिल्डरच्या घशात घातली. त्याचं विस्तृत म्हणजे दोन हजार पंधरा अठ्ठावीस दहा दोन हजार पंधरा रोजी त्यावेळच्या सरपंचांनी एक ठराव करून पीक पाण्यावरचं नाव सातबारा सदरी असलेलं पीक पाण्यावरचं नाव कमी करून ती जागा ही बिल्डरच्या घशात घातली. ज्या वेळेला आमच्या लक्षात आलं, निदर्शनास आलं की अशा पद्धतीचा चुकीचा ठराव करून जागा लाटण्याचा प्रयत्न होतोय, त्यावेळेला आम्ही ग्रामपंचायती थ्रू मी आणि माझे त्यावेळचे सहकारी मित्र नितेश शेठ यांनी कर्जत कोर्टामध्ये, कर्जत दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल केला. त्याची सविस्तर सविस्तर पुरावे आहेत हे सगळे,
तुम्ही तो सगळा बंच प्रत्येकाला द्यायला पाहिजे.
झेरॉक्स करून देतो ना.
आज त्या जागेवर काय नक्की परिस्थिती काय? शंभर कोटी जागा तुम्ही म्हणतात दिलेली आहे एका बिल्डरला. कोणतं बिल्डर, त्या बिल्डरने काय केलं, जागा विक्री केली आणि बिल्डिंग बांधली किंवा काय केलं?
ती जागा अजून तशीच आहे. ग्रामपंचायतीने त्याच्यावर ताबा सोडलेला नाही आणि आपण कोर्टात त्याच्याबद्दल दावा दाखल केलेला आहे.
त्यावेळेस सरपंच कोण होते त्यावेळेस?
स्टे दिलाय का?
त्यावेळेस सरपंच या राजश्री कोकाटे होत्या आणि राजश्री कोकाटे यांचा कार्यकाळ कोण चालवत होता हे नेरळच्या जनतेला माहिती आहे.
आता कोर्टात ते प्रकरण चालू आहे, तर त्या याच्यावरती स्टे दिलाय का कसं काय?
कोर्टात केस चालू आहे, स्टे नाही आहे त्याच्यावर, स्टे दिलेला नाही आहे.
कोर्टाने स्टे दिली.
एवढं वर्ष ती कोर्ट केसेस चालली. दोन हजार पंधराला तुम्ही ते निर्णय होता आणि त्यानंतर आज एकोणीस वर्ष झाले. तुम्ही सोळाला कोर्टात गेला असाल, सतराला गेला असाल, सोळा पासून एवढा
सोळाला गेलो, एक आहे अठराला कोर्टात गेलो. हा
एवढा वर्ष ती कोर्टात निर्णय झाला त्या केसचा.
केस चालू आहे, निर्णय नाही झाला.
ताबा कब्जा म्हणजे आता ग्रामपंचायत नक्की काय ताबा कब्जामध्ये
ज्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या क्वार्टर्स होत्या त्या तोडण्यासाठी त्यांची माणसं दोन वेळा आली होती, आपण त्यांना तिथून बाजूला आकलून लावलं.
आज आज ॲज it is जागा तिथे आहे आता समजा पूर्वी होती ना.
आता आहे, पण ती ती जागा आता कागदोपत्री एकवीस गुंठे जागा फक्त नेरळ ग्रामपंचायतच्या नावावरती आहे आणि त्याच्यातली राजेश ठाकूर याच्या नावावरती ब्याऐंशी गुंठे आहे आणि विकास पाटील भाऊ कोकणे याच्या नावावरती वीस गुंठे आहे.
राजेश ठाकूर ब्याऐंशी गुंठे. विकास ते कधी समोर कोर्टात समोर आले का तुमच्या समोर हे लोक, हे व्यक्ती?
नाही, आम्ही नाही आली, कोर्टात नाही आली. आपला वकील जातो कोर्टात.
ते तुम्ही आर्ग्युमेंट करायला कोर्टात जज समोर कधी हे लोक आले का?
हो, त्यांचा वकील येतो ना.
ते लोक समोर कधी आले नाही, ते त्यांना त्यांचा तुमचा संपर्क झाला का? ग्रामपंचायत तुमचा म्हणजे ग्रामपंचायतचा.
आम्ही आम्ही पर्सनली त्यांना ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेला आमच्या निदर्शनास आलं त्यावेळेला आम्ही त्यांना पर्सनली ग्रामपंचायतमध्ये बोलवलं होतं, पण ते काय आले नाही. आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, राजेश ठाकूरच्या ऑफिसमध्ये आम्ही जाऊन सांगितलं की गावची जागा होती, तुम्ही केलेली ही चूक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला ती जागा आम्ही घशात घालून देणार नाही.
त्यांनी ती जागा शंभर गुंठे जागा खरेदी करण्यासाठी डॉक्युमेंट केले की काय, कशा पद्धतीने केले, खरेदी केलं
खरेदी खत केले, खरेदी खताने केले, पण पीक पाण्यावरचं नाव कमी जर झालं नसतं तर ती नावं त्यांच्या नाव ती जागा त्यांच्या नावावरती झालीच नसती. सगळ्यात मोठी चूक म्हणजे की ग्रामपंचायतीने ठराव करून पीक पाण्यावरचं नाव कमी केलं.
कधी झालंय ठरवला?
त्याच्या आधी झाला असेल.
अठ्ठावीस दहा दोन हजार पंधरा
हा, अठ्ठावीस हजार तुम्ही दिले ना, त्याच्या आधी ठराव झाला.
अठ्ठावीस दहा हा काय अठ्ठावीस दहा दोन हजार पंधरा ठराव आहे.
तर ह्यासाठी जर तुम्ही करत जर एखाद्या तुम्ही सातबारा व्यवसायामध्ये आहात, त्यासाठी नियम काय म्हणतात, कायदे किंवा वॉटर सप्लायची किंवा महसूलची जागा किंवा दोनचार जागा, गावठाण जागा, ही तुमच्यासाठी काय काय पद्धत कशी असते?
त्यासाठी पद्धत अशी असते की आपण एखादी सरकारी जागा किंवा सरकारी जागा देण्यासाठी त्याच्यासाठी स्पेशल ठराव घ्यायला लागतो. हा जो ठराव घेतला होता तो कुठल्याही मासिक सभेमध्ये वाचन नव्हतं झालं, तो ठराव घुसवलेला होता. ज्या वेळेला आमच्या निदर्शनास आलं त्यावेळेला लगेच आम्ही त्याच्यावरती कारवाई करून आम्ही कोर्टामध्ये दावा दाखल केला.
असा ठराव झाला असा तो ठराव रद्द करता येतो ना ग्रामपंचायत बॉडीला?
आम्ही लगेच तो ठराव रद्द करण्यासाठी सीओकडे अर्ज केला होता आणि तो ठराव रद्दही झाला.
रद्द झाला म्हणजे आता ती जागा तुम्ही का, का तुमच्या काबेजात राहू शकते का? पण ठराव रद्द झाला तर त्याची त्यांची नाव कशी काय त्याच्यावर?
ठराव रद्द झाला, खरेदी खत नाही रद्द झाला, ठराव रद्द. तो जो केलेला पीक पाणी सदरी जो ठराव होता कॅन्सल करण्याचा, तो ठराव रद्द झाला.
ठराव रद्द रद्द होऊन ती नावं जावीत यासाठी तुमच्याकडून काय झालं?
कोर्टात चालू आहे केस,
कोर्टात आणखी किती वर्ष चालणार?
आता ते कोर्ट ठरवेल. आभार.
आपण सारे पत्रकार आम्ही शिवसेना आणि भाजपा कडून जी आज पत्रकार परिषद बोलावली होती त्यासाठी आपण आवर्जून सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत आणि आपण आम्हाला नेहमी सहकार्य कर सहकार्य करतात त्याबद्दल तुमचे आभार. आणि इथे येऊन जो आमच्या पत्रकार परिषदेसाठी आपण वेळ दिला त्याबद्दल आम्ही आमच्या नेरळ श- शहर शिवसेना आणि भाजप यांच्याकडून आपले आभार व्यक्त करतो आणि ही पत्रकार परिषद संपली असे जाहीर करतो.
संपली.
धन्यवाद.